त्यामुळे हे विविध प्रकारे सेंट्रल गव्हर्नमेंटचं पहिल्या वेळेस सहकार खातं हे पहिल्या वेळेस निर्माण झालं सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये मोदीजीच्या नेतृत्वात आणि ते अमितजी त्यांचे अध्यक्ष आहेत, आपलं मंत्री आहेत. त्यामुळे एक चांगल्या प्रकारे सहकाराला सुद्धा प्रोत्साहन देण्याचं काम या देशामध्ये चालते आहे. आणि म्हणून आपल्याही मतदारसंघामध्ये जशा बँकिंगच्या याच्यामध्ये भरभराटी झाली, तशी आता उद्योगाच्या याच्यामध्ये आपली भरभराटी कशी होईल याचा आपण सगळ्या मिळून प्रयत्न करूयात. आणि त्याचा संकल्प हा निश्चितपणे मी सोडलेला आहे. 2 ते 3 वर्षामध्ये हा मतदारसंघ तुम्हाला 3 ते 4 मोठे उद्योग असलेला मतदारसंघ झाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याही माध्यमातून अर्थकारण जे आहे, असं नाही आहे उद्योग एखादा टाकला कोणी त्याच्यात 200च लोक लागून राहिले आणि तो कोट्यावधीनं कमावून राहिला हजारो कोटीनं, तसे उद्योग मी आणणार नाही. जिथं लोकांना जास्तीत जास्त नोकऱ्या मिळतील, एम्प्लॉयमेंट जनरेशन जो उद्योग जास्त करेल त्यासाठी आणि त्याच प्रकारचे उद्योग या मतदारसंघात जवळपास आपल्या 3-4 उद्योगावर चर्चा झालेली आणि येणाऱ्या 4-6 महिन्यामध्ये तो ऑन ग्राउंड आपल्याला कागदोपत्री न राहता, भाषणात न राहता थोडा उतरला बी पाहिजे की नाही.